बया Komal काय करते काय माहिती, जनावर चारा वाचून ओरडते, चारा नाही टाकलेला दिसत. शेळ्या मारणाच्या वारडात ह्या त्या पुरीला काही काम नाही सुधरत. वैतागून सोडे मी. Komal, अगं दारा पुढं सारा राडा पाडाय, जनावराला खायला नाही, पाट स्वयंपाक करून गेलेले मी, दारे धरून माघारी आले, झाडू देते इकडे इकडे टाकून, कुट्टी नाही झाकून ठेवत. हा बाई, आजकालच्या सुनांना काम गोड नाही लागत, जनावर ढोर नको. आमच्या सासा आम्हाला पाट पाचला उठून देते स्वयंपाक, तशी मला सवय लागली पाटच स्वयंपाक देते, हो पिशा इकडे इकडे फेकून देते. हा लगेच आवरीत नाही बाई पोरगी, यांना नुसता मोबाईल. काय करावा हो या पोरीचे डायपर हो अशी टाकी ती बघ, या पोराला किती बारा सांगितलं, तुझी बायको अशी डायपर फेकून देते, अजिबात ऐकत नाही. Komal, अगं एक वाजली बाई, फोन बघता बघता आणि काय तुला व्हॉट्सअप फेसबुक पार येडी झाली ते. हा काडीचं काम नाही. आमची सासू आम्हाला किती गरज माग बोलायचा अधिकार नव्हता, आता नुसतं चुरू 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 काही म्हणलं का तोंड चालू राहत. काम तरी कवर करा सारं वावरात, एक किडा एका पोरासाठी एक किडा साऱ्या गावाला पिडा. हा नुसतं काम करा, नुसतं काम करा. आणि आज धुणं धुती तुझी बायको एक वाजली तरी आवर पाटापाटा, माय पोटाला अजून तुकडा नाही, जसं भूक लागली मरणाची दुखत आहे पोटात. हा दारे असे खादून खादून मला जशी भूक लागली, मणक्यात गॅप आहे माया, किती ग दुखत येते हातपाय. पण एका पोरासाठी काम करायची बारी बाई, आपलं तर डोकं आउट झालं तुझ्या पुढं, जसं नको नको केलंय. आता आता ती पोरगी उठ ना, आवर पाटापाटा जरा, नको बघू मायाकडे टुकू मुकू नुसती, हे डोळे जसे फुटाय झाले तिचे, बघती नुसती माणसाकडे रागा रागाने माणूस पुढं चाललं का. आवर भाकरी खायच्यात.
बाई सगळं काम आवरलंय मी, थोडंच राहिलं होतं काम. तब्येत बरोबर नाही माझी आज, म्हणून मी थोडं उशिरा काम आवरलं. सगळं झालंय मग काम, थोडंच राहिलं होतं, कपडे धुवायचे फक्त. नुसता बडबड करीत. किती आईवानी जपलं, किती जीव लावला तरी हायच. खरंच बाई, आई ते आई असते बाई. नुसता माय आज दुखत असतं तर मला म्हणले असते, बाई Komal आराम कर, नको काम करू. मला एवढी कणकणी आली तरी सुद्धा उठून सगळं काम आवरले, पण त्याचं काय घेणं देणं नाही. ते कुठं दिसत आहे, आल्याबरोबर तन तन करायला लागलंय.
म्हणून माहेराला गेली तिकडून मला फोन करून सांगती, आई मला जोडे करायचे. आ तरी लिकी म्हणे जीवन माया लिकीला कधी करते का माहिती एक मला फोन, मला ही करती का, हिला जोडे करा, हिला चाळ करा, कानातलं हा हरून आली हिला कानातलं करा, आणि तरी म्हणते मला लिकी म्हणे जीव नाही लावी. काय करावं बाई, आपलं तर डोक्याचं फार भंड झाले. हा या पोराने लव्ह मॅरेज करून आणलं, पण माझ्या डोक्याला जसा शिंग करून उठला. काम नाही गोड लागत एक वाजली तरी. आवर पाटापाटा बाई, चल. जसं डोकं आऊट झाले मा डोकं.
काही बाई कामच नाही करीतच ह्या पुरी का आजकालच्या पुरीला कामच नाही गोड लागत. बाई आमच्या काळात आम्ही पाचलाच उठत होतो, नाही तर सासू अशी मरणाची बोलत होती, सासू सासरे बोलत सुद्धा नव्हते, चार चार दिवस फुगायचे भाकरी नव्हते खात, आम्ही काम नाही केले तर. हा
काय रे मम्मी, काय झालं? कमून तन तन करू राहिली तू सकाळ सकाळी एवढी?
मग तो बायकोला कामच गोड नाही लागत भाऊ, ती म्हणती मला गार लागत, आम्हाला गार नाही लागत का भाऊ?
अरे मम्मी, तिला रात तिला आहे ना रात्रीच मी गोळ्या आणल्या, ती आजारी आहे जरा, रोज करतेच ना काम ती. हा.
मग भाऊ महिना झालाय तशी आजारी, तशी मी सहाला उठते, ती साडेसात आठला उठते, तरी बाई जाऊन दे पोरीला सर्दी होईल, जाऊन दे पोरीला सर्दी होईल, किती का जीव लावीत तरी म्हणते मला पुरीवणी जीव नाही लावीत. कसं वागायचं तू सांग बरं. तर कुठली ती पोर आता माझ्या डोक्याला अजून भाकर नाही लागली आई आई करायला तबा.
अरे हा, ती नवीनच आता कळन तिला समजून, तूच शिकवणार तिला, दुसरं कोणी शिकवणार?
हा मग गोडीने शिकिते भाऊ, तरी ती अशीच करते, नुसती चुरू चुरू बोलती मागच्या.
तू दीदीला किती जीव लावायची, जर तिला तू लेकीसारखं समजलं.
भाऊ दीदीला मी दीदीला माया पोरीला चौथीत भाकरी गोड्या शिकवलंय, तू काय समजतो माया पोरीला मोटर नीट करता येते, टाटर तुला येतो का नीट करता?
हा.
बघ उठली.
Komal, काय झालं मम्मीचं? तो काय मम्मी तन तन करू राहिली, तू इकडे ती इकडे बडबड चालू आहे. काय झालंय तुमचं नेमकं? हा, मला काय समजानाच.
अहो, तू तुम्हीच सांगा ना आईला दोन गोष्टी समजून सांगायच्या. तुम्ही बघताय ना मी काम करते ना, मी काय बसून राहते का हो? हं? सगळं आवरीते, काडीन काडीचं काम करीते, तरी सुद्धा वरडत राहतात, सारखं किरकिर करतात, मुलीवानी जपत नाहीत मला. तुम्ही सांगा ना दोन गोष्टी समजून. नुसता तनतन करीत राहतात, रोजचं तेच आहे.
अरे पण तुम्ही दोघींनी एकमेकीला समजून घ्यायचं. आता तिची मुल तिची मुलगी तरी इथं कुठं राहील, तिचं पण लग्न झालं. आता मी मुली आणि लेक आईप्रमाणे राहा ना दोघी जणी.
मग ते त्यांना पण कळायला पाहिजे. शेवटी सासू सासूला कोण असते? सूनच असते की नाही? हा, सुखादुखात कोण आहे?
मग
लेक येते का पळून? येईन बा पळून. आली तरी लेक एक दोन दिवस राहीन आणि लगेच निघून जाईन. शेवटी कोणाला करायचंय? सुनालाच करायचंय ना सासूचं. हा, तेवढं कळतच नाही त्यांना. अहो नुसतं तक तक करत राहतात. तुम्ही सांगा बरं दोन गोष्टी समजून.
माझ्यापेक्षा तू बोलेल कधी भारी राहीन, मला थोडं ऐकणार आहे ती. तुमच्या दोघींच्या तुमच्या दोघींची रोज किरकिर आहे, ती तुम्हीच मिटायची, मला काय मध्ये घेता?
तुमचं नाही ऐकणार आता, मीच सांगते.
माझ्या मागे तेवढाच उद्योग आहे का? हा,
बघते, मीच सांगते आता त्यांना समजून.
कुठे गेली बघ बरं मम्मी, ती सांग बोला तुम्ही जरा दोघी जण, दोघी तुमचे भांडणं मिटून घ्या ना. रोजच मला ती किरकिर किरकिर.
मला तरी आवडतं का रोजच किरकिर? मला चांगलं वाटेल का रोज किरकिर?
मग मी ते काम बघायचं का तुमची भांडणं मिटायचं, सांगा बरं मला.
मला तरी आवडेल का रोज किरकिर केलेली? मी सांगते आता आईला समजून. माझा झाला ना.
घरात किरकिर असली म्हणजे लक्ष्मी टिकत नाही.
नाही टिकत बाई लक्ष्मी.
मग मग तिचं वय झालं, तू पण समजून घ्यायचं, ती मस्त कामच करते ना रे.
मग सून एक लक्ष्मी आहे ना घरची, कळायला पाहिजे ना ते आपल्या लक्ष्मीला कशी किरकिर करायला पाहिजे.
अरे पण आता काय झालं, त्यांचा काळ जुना होता, तिच्या सासूने तिला इतका सासरवास केलाय का तिला ती सवय लागून गेली. त्यात तुम्ही बदल घा- बदल करा ना दोघी जणी. आजच्या जगात झाले काय माहितीये का, जुन्या काळातल्या सासांनी या सासूनला लय त्रास दिला, त्याच्यामुळे आजकालच्या सासा सुद्धा आहेत ना सुनाला इतका त्रास देऊ राहिल्यात ना.
त्याच्यामुळे यातला ब- यात तुम्ही बदल घडवा. तुम्ही दोघींनी बदल घडा. आज तुम्ही घडवता, उद्या दुसऱ्या सासूनात बदल घडत, मग असा बदल घडत घडत सगळ्या सासू सुना काही प्रमाणे म्हणजे जगताना आयुष्यात.
हम्म, बरोबर आहे अहो तुमचं. मी सांगते, मीच समजून सांगते आता.
ह्यो बदल मी काय म्हणतो, ह्यो बदल तुम्ही तुम्ही स्वतः दोघी आत्तापासून करा बदल, म्हणजे तुमचं बघून अनेक लोक हे बदल करतील.
हा बदल मीच करते आता.
आजकालच्या आयुष्यात तेच चाललंय. सासू सुनाला इतकी त्रास देती, काही ठिकाणी सासू अं, सून सु- सासूला जपत तर सासू सुनाला जपत नाही. पण यात बदल घडला पाहिजे माहितीये का?
मग आणि काही काही ठिकाणी असं पण आहे पिलूश पप्पा, जर सून किती की चांगली असली ना तरी सुद्धा सासा चांगल्या वागत नाहीत, दुसुंग्यावानी करतात, माहितीये का?
उपयोग नाही ना या गोष्टीला.
मग
अशाने माणूस माणूस घरात राहतं का? आता माणूस केलं महत्व आहे. पैसा अडका काही सोबत येत नाही. कोण किती दिवस जगणार कोणाला माहिती आहे का?
खरंय,
जे काय क्षण जगायचे ते आनंदाने जगा ना तुम्ही.
बरोबर आहे.
हम्म.
काय गप्पा चालल्यात रे? हा
आल्या वाटते आई, मी सांगते आईला.
दादा,
तू सुन तूच बघ बुवा काय चाललंय तुमचं, मला तर काय कळना.
हा
मी काम धंदा सोडून तुमच्या भांडणच मिटीत बसू राहतोय रोज.
काय नाही बाबा.
एवढे दिवस मी आईला काही बोलले नाही, पण मी आता माझ्या मनातलं सगळं आईला बोलणार आहे. आई.
काय ग बाई? आली बाई काहीतरी म्हणायलाच आई मला काहीतरी म्हणायला तर बाई बाई उठली नाही ननू माझी. हा आता ते हा दादा हो
काय होय आई, मी काय म्हणते, माझं ऐकता का दोन गोष्टी?
काय बोल ना बाबू.
अहो आपण किती दिवस असे भांडण करायचे बरं? काय होणार आहे असे भांडण करून? तुम्ही मला नुसता चिडचिड करत राहता सकाळ सकाळ उठल्याबरोबर. तुम्ही मला लेकीवाणी ठेवा ना हो, मी पण तुम्हाला ठेवीन ना आईवाणी.
अगं तू उलट असं पटकन उठावा. आई तुम्ही एक काम करू नका बरं, मी करते, तुम्ही ननूला सांभाळा असं म्हणल्यावर मी तुला लेकीवानी जीव लावीन ना. नुसतं म्हणलं तरी माझं पोट भरत बाई. मग आता म्हणतच नाही तुला, नुसतं करती काम तर कर, करती काम तर कर.
मग
मग
अहो आई, पण माझं दुखत आहे म्हणून म्हणून तुम्ही करताय ना, म्हणजे रोज तुम्ही करत नाही का काम?
हा हा, तू ती बी खरंय बाई Komal. काय करू बाई, आमच्या सोबत असंच होतं पूर्वीच्या. आमच्या सासा आम्हाला अशाच करायच्या, लवकर उठायचं, काम आवरायचं, जनावरांना गवत आणायचं, तर आमच्या संग गुढीनी बोलायच्या. मग आम्हाला असंच लय अं, अवघड होती. आमच्या आत्याबाई लय कडक होत्या बाई, असं नव्हतं. आणि पप्पांना काय सांगितलं का पप्पांनी धुतलीच मला येऊन.
हा ना,
हा म्हणून आता मग अं, आमच्या डोक्यात तीच राहिले ना, आमच्या सुनाला बी असंच वागायचं. पण आता बाई मी अं, आता सुधरण मी मी मग जर मी तुला तशी वा- आमच्या सासूने मला तशी वागणूक दिली, मी तुला तशीच दिली, तू तुझ्या सुनाला तशीच करीन ना. मग पिढी आपली बदलणारच नाही ना. हा.
बदलणारच नाही आई, तसंच चालू राहील पिढीन पिढी, माहितीये का?
हा, नाही बाई आता मला समजलं बाई Komal, माया सुनाला बाई मी जीव लावीन ग बाई.
माई लेक का बाई ती मला भेटायला, पण सून माई कंटिन्यू राहते, दुखलं का माझे हातपाय दाबी ती, तरी मी अशीच करते. पण आता अं, मी सांगणार आहे सगळ्यांना, सुनाला जीव लावायचा बाई चांगला, नातीला जीव लावायचा. चल बाबू चल चल, आज आमच्या बाबूला मी चाले करायला घेऊन जाणार लगनला, बाबाने आपल्याला पैसे दिलेत. हा, आणि आतूच्या बी बाळाला करणार आहे, असं काय नाही सुनालाच करायचं, आतूला बी करणार आहे, आणि सुनाला बी लिकीवणी जीव लावणार आहे, तिला बी आज सरप्राईज देणार आहे, काहीतरी आणणार आहे करून तिला पण. पहिल्यांदा लव्ह मॅरेज केलं होतं, माझ्या डोक्यात रागच होता, मी रडतच होते नुसती पहिल्या साखरतीला. पण आता आहे ना तुम्हाला लिकीप्रमाणे जीव लावी ती ना, मग बाई मी तुला आता मस्त छान छान गिफ्ट देणार आहे. आता तू आता काय कर, झोप जाऊन मी घालते बाई धुणं वाळवा, तुझं दुखत आहे ना, आराम कर जा. पण बघा मी सगळ्यांना सांगन, सुनाला लिकीप्रमाणे जीव लावायचा, तेव्हा आपल्याला बी सून आपली लेकीप्रमाणे जीव लावते. कधी कधी आपण लेकीवर चिडलो ना, ती सुद्धा आपल्याला चिडती. हाच फरक असतो. आपण सुनाचं का ऐकून घेत नाही, आपण काय करतो, लेक आपल्याला बोललेला राग येत नाही, पण सून बोलल्यावर मात्र जरूर राग येतो बरं का, तुम्हाला सांगते मी. पण सून जर बोलली ना, आपण तिचं लेकीसारखंच ऐकून घ्यायचं, मग आपल्याला पण राग येणार. आणि तू पण मी बोलल्यावर लेकीसारखं ऐकून घ्यायचं, नाही तर नुसतं म्हणून आता बाई तुम्ही सुधरा.
नाही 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 मी नाही मी नाही राग करणार आता.
हा
मी पण तुम्हाला आईवानी जीव लावणार. तुम्ही मला लेकीवानी जपल्यावर मी पण तुम्हाला आईवानी.
हा, मग मी पण तुला तसंच. हा सांभाळ.
चालतंय, मी करते आराम.
अरे मम्मी, तू तर आता लय फाडफाड करीत होती, मला तर लय फाडाफाड बोलली का.
आता काय करतो बाबा, तिचं दुखत आहे, मग थोडं जपावं लागत सुनाला, मग नाही तर तनतन करतात लिकीवणी लावी ते जीव. आता बदल करते माझ्यात काहीतरी.
अरे मग आता मी पण पाहिलंय आजीने तुला किती त्रास दिला, पण आता ते जमाना राहिला नाही ना. तू त्याच रू- त्याच पिढीने जर तू पुढे चालली तर मग तुमच्यात बदल कसा घडेल सांगा बरं.
आता काय नाही ना बाबा, आता करते ना बदल. जाऊ दे, झोप बाई Komal, तू जाऊन, मी घालते दोन वाळू.
तर नमस्कार युट्यूब फॅमिली, कसा वाटला मग आमच्या सासू सुनातला बदल? हाच बदल तुमच्यात झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. प्रत्येक घरात हा बदल झाला पाहिजे आणि सासू सुनांचे भांडणं या गोष्टीला पूर्ण विराम दिला पाहिजे. आज आम्ही आमच्या घरात पूर्ण विराम दिलेला आहे. आम्ही पण सासू सुना आता मायलेकी सारख्या राहायला लागलो आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही पण तुमच्या घरामध्ये सासू सुना मायलेकी सारख्याच राहायला पाहिजे, हीच अपेक्षा करते. आणि या सासू सुनांच्या भांडणांना पूर्ण विराम द्या, तेव्हाच जाऊन आपली पिढी बदलणार आहे. नाही तर प्रत्येक पिढीमध्ये हेच चालू असणार आहे सासू सुनाचे भांडण. तर आमचे सासू सुनांचे भांडणं तर मिटलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरात सासू सुनांचे भांडणं मिटवा आणि भांडणाला द्या पूर्ण विराम. तर तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिलाय ना, तर आता हा व्हिडिओ तुमच्या सासूबाईंना दाखवा आणि तुमच्या बी घरात असा बदल करा. धन्यवाद.